नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सटाण्यात पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांचा धडाकेबाज निर्णय. QR कोडद्वारे पोलीस पेट्रोलिंगवर ठेवणार थेट नजर, गुन्हेगार थरथरतील. सटाणा प्रतिनिधी तुषार डुकरे. बागलाण तालुक्यातील सटाणा शहरात पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांनी जबरदस्त निर्णय घेत एक नवा इतिहास रचला आहे. आता सटाण्यात मंदिर, मस्जिद, बँका, पतसंस्था अशा महत्त्वाच्या ठिकाणी QR code लावण्यात येणार असून या कोड्सच्या माध्यमातून पोलीस पेट्रोलिंगवर थेट नजर ठेवली जाणार आहे. पोलीस कर्मचारी संबंधित ठिकाणी वेळेवर पोहोचतात की नाही, योग्य प्रकारे तपासणी करतात की नाही याची माहिती याच QR कोडच्या स्कॅनिंगवरून वरिष्ठांना मिळणार आहे. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना डोळ्यात तेल घालून ड्युटी बजवावी लागणार आहे. या उपक्रमामुळे सटाणा शहरात कायदा सुव्यवस्थेचा बळकट बंदोबस्त होणार असून गुन्हेगारीला मोठा लगाम बसेल असा विश्वास नागरिक व्यक्त करीत आहेत. हा उपक्रम सध्या सटाणा शहरापुरता मर्यादित असला तरी संपूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारचा तंत्रज्ञान आधारित नियम लागू झाल्यास पोलीस यंत्रणा अधिक सक्षम होईल आणि गुन्हेगारीला आळा बसेल. कर्तव्यदक्ष आणि दूरदृष्टी असलेल्या पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सटाणा पोलीस ठाण्याचे हे पाऊल निश्चितच इतर शहरांसाठी आदर्श ठरणार आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक संधू साहेब आणि आमच्या विभागाचे डेप्युटी श्री नितीन गणापुरे सर यांच्या संकल्पनेतून सटाणा शहरामध्ये अशी 50 ठिकाणं महत्त्वाची निवडलेली आहेत, ज्यामध्ये मार्केटमधील ठिकाणे आहेत, दुकाने ज्या ठिकाणी दुकानाचं जास्त आहेत, बँका आहेत, पतसंस्था आहेत, आर्थिक केंद्र आहेत, मंदिर, मस्जिद, पुतळे आहेत. या महत्त्वाच्या ठिकाणी चोऱ्या होऊ नयेत किंवा इतर कोणतीही घटना होऊ नये म्हणून आम्ही याप्रमाणे QR code deploy करणार आहे. या QR कोडमध्ये हे QR code संबंधित ठिकाणी लावल्यानंतर आम्ही त्या आमच्या कर्मचाऱ्यांना रात्रीच्या वेळी, प्रामुख्याने रात्रीच्या वेळी आम्ही त्यांना त्यांच्या मोबाईलवरती डाउनलोड केलेलं आहे. ते या ठिकाणी जातील. संबंधित यशवंतराव महाराजांच्या मंदिराच्या समोर हे जर लावलं तर त्या ठिकाणी आमचे लोक नाईटला जातील. रात्री 1:30 वाजता, 2 वाजता जी ठरवून दिलेली वेळ आहे, रात्री 1 ते पहाटे 5 वाजेपर्यंत किंवा 6 वाजेपर्यंत त्या ठिकाणी जातील. ते त्या ठिकाणी स्कॅन करतील. स्कॅन केल्यानंतर माझ्या मोबाईलवरती किंवा आमचा जो ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप आहे पोलीस स्टेशनचा, त्या ग्रुपवरती ही सगळी किती वाजता व्हिजिट केली आणि काय आढळलं हे त्या QR कोडवरती येणार आहे. याच्यामुळं पेट्रोलिंगच्या दरम्यान सुसूत्रता येणार आहे आणि कोण कंटाळा केला, कोण आळशीपणा केला किंवा इतर कारणामुळे त्या ठिकाणी गेला नाही तर ते वरिष्ठांना सगळ्यांना समजणार आहे. यामध्ये पोलीस पेट्रोलिंग सजगपणे होईल, सतर्कपणे होईल. कुठलाही प्रकार सटाणा शहरामध्ये होणार नाही यासाठी मी हे असे 100, 1 ते 100 असे 1 ते 50 असे QR code काढलेले आहेत. या प्रत्येक ठिकाणी QR कोडला आम्ही या 2-3 दिवसामध्ये स्कॅनिंग करायला सुरुवात करणार आहोत, जेणेकरून संपूर्ण शहराची सुरक्षितता अबाधित राहील याची आम्ही खात्री करणार आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.